दाभोळ ते वेलदूर असा निसर्ग सौंदर्य पाहता येणारा हा प्रवास आहे. निसर्गाची खरीखुरी अनुभूती देणारा हा प्रवास आहे. दाभोळ ते वेलदूर असा हा डिपको प्रवास. दाभोळवरून सुटणारा हा डिपको वेलदूरला पोहोचतो. केवळ पाच मिनिटाचा हा प्रवास आहे आणि ह्या पाच मिनिटाचा प्रवास निसर्गाची खरोखरच अनुभूती देणारा प्रवास आहे. खरं तर आपल्याला जवळून समुद्र सफर पाहायला मिळते, सोबतच नारळी पोपळीची बाग आणि सुरूचं बन हे देखील आपल्याला ह्या प्रवासादरम्यान पाहता येतं. हा प्रवास खास करून सायंकाळचा करावा, कारण सायंकाळी सूर्यास्त आणि सोबतच नारळी पोपळींची झाडं देखील आपल्याला पाहायला मिळतात आणि इथलं हे निसर्ग सौंदर्य शब्दामध्ये आपण वर्णन करू शकत नाही असं आपल्याला पाहायला मिळेल.